नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपण जे आहे ते नवीन सिरीज सुरू करतोय, GKTODAY MCQ questions and answers in Marathi. तुम्हाला सगळे काही GK टुडेचे MCQ जे असतील हे तुम्हाला मराठीमध्ये जे आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध होतील. तर ही जानेवारी 2025 पासून आपण घेतोय. तर मी कसं ठरवलेलं आहे की एक 10-10 दिवसामध्ये एका वर्षाचे तरी करंट अफेअर्स असतील, म्हणजे पाठीमागचे जून 2024 पासूनचे सुद्धा असतील आणि ह्या वर्षाचे 2025चे सुद्धा आपल्याला जे आहे ते कव्हर करायचे आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये मी दोन ऑप्शन्स ठेवलेले आहेत. एक म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला फक्त प्रश्न उत्तर जे आहेत, GK टुडेचे फक्त प्रश्न उत्तर जे आहेत हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे, म्हणजे प्रश्न आणि त्याचं उत्तर. GK today करताना फक्त प्रश्न उत्तरच करायचे आहेत. आणि जर तुम्हाला थेरी करायची असेल, म्हणजे डिटेलमध्ये जर करायचं असेल तर ते तुम्ही सिम्प्लिफाईडमधून करा. मात्र परीक्षेला जाताना GK टुडेचे प्रश्न उत्तर सर्वांनी पाठ करून जा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ सिरीज नक्कीच तुम्हाला कामाला येईल. ठीक आहे. आता या प्रश्नाचे एक्सप्लेनेशन जर बघायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ज्या असतील त्या PDF तुम्हाला घ्याव्या लागतील. तर त्याच्यात तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती जी आहे ती मी देईन, त्याच्यात तुम्ही त्या PDF घेऊ शकता. मात्र प्रश्न उत्तर GK टुडेचे प्रश्न उत्तर सगळ्यांनी पाठ करा आणि सिम्प्लिफाईडची थेरी सर्वांनी पाठ करा, म्हणजे तुमचा गोंधळ अजिबात कशामध्ये उडणार नाही. ही सिरीज MPSC combine गट ब पूर्व परीक्षा जी आहे 21 डिसेंबर 2025ला त्याला तुम्हाला कामी येणार आहे आणि गट क पूर्व परीक्षा 4 जानेवारी 2026ला सुद्धा तुम्हाला काम येणार आहे. आणि प्लस ज्या कोणत्याही एक्झाम 2025चे सगळे GK टुडेचे क्वेश्चन्स असतील, जर तुम्ही मेन्सला पोहोचला तर तिथे सुद्धा तुम्हाला ही सिरीज जी आहे ती कामी येणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ठीक आहे. आता टोटल प्रत्येक महिन्यामध्ये 240 प्रश्न आहेत. ओके, तर 240 मधले 10 प्रश्न जे आहेत ते आपण आज घेणार आहोत. ठीक आहे. एक नोटबुक तुम्ही घाला, जे काही आपले व्हिडिओ दररोज जे प्रश्न येतील ते तुम्ही नोट डाऊन करत चला रेग्युलरली, डेलीच्या डेली. ठीक आहे. म्हणजे काय होईल, तुमच्या हाताकडून सगळे प्रश्न उत्तर सुद्धा जातील आणि तुमची रिव्हिजन करायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. याच्यामध्ये आपण स्पष्टीकरण वगैरे काही बघणार नाही, प्रश्न असेल त्याचं उत्तर असेल. GK टुडेचे फक्त प्रश्न उत्तर करा. अजून एकदा सांगतो, केअरफुल ऐका. GK टुडेचे फक्त सर्वांनी प्रश्न उत्तर करायचे आणि सिम्प्लिफाईडची सगळी थेरी वाचायची. ठीक आहे. तर आणि तर म्हणजे आपला जे आहे ते जास्तीत जास्त रिव्हिजन जे आहे ते तुमचे बसून जाईल. ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न असा आहे पहिला प्रश्न आणि उत्तर मी फक्त सांगतोय, फक्त सर्वांनी नोट डाऊन करा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. तर बघा, जगातील सर्वात वेगवान हायस्पीड ट्रेन CR 450 prototype, हा CR 450 prototype आहे, हा जगातील सर्वात वेगवान हायस्पीड ट्रेन आहे CR 450 prototype. ही कोणत्या देशाने अलीकडे लॉन्च केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज विकसित केलेले आहेत? तर याचं उत्तर आहे IIT Bombay. कोणत्या संस्थेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज आहे ते विकसित केलेले? कीवर्ड सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे CR 450 prototype आले की देश तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे. कुठल्या संस्थेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज हा कीवर्ड तुमच्या समोर आले की IIT Bombay लक्षात तुमच्या यायला पाहिजे. पुढं, प्रश्न तिसरा, विवाद से विश्वास योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे कर आकारणी. तर विवाद से विश्वास योजना जी आहे ही कर आकारणी या क्षेत्राशी संबंधित आहे. नंतर तमू लोसार हा सण कोणत्या देशात साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे नेपाळ. तमू लोसार आला नेपाळ हा देश तुमच्या लक्षात यायला पाहिजे. पुढं स्टेलेरिया बेंगालेन्सिस नावाची एक नवीन वनस्पती प्रजाती अलीकडेच कोणत्या राज्यात सापडली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. स्टेलेरिया बेंगालेन्सिस नावाची एक नवीन वनस्पती प्रजाती कुठल्या राज्यात आढळली? पश्चिम बंगालमध्ये आढळली. म्हणजे बघा CR 450 prototype चीन, हे लक्षात नोट डाऊन करायचं लगेच इमिजिएटली तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. CR 450 prototype चीन, सुईमुक्त शॉक सिरिंज, वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज IIT Bombay. विवाद से विश्वास योजना ही कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहे? कर आकारणी. तमू लोसार सण कुठल्या देशात साजरा केला जातो? नेपाळ. स्टेलेरिया बेंगालेन्सिस नावाची नवीन वनस्पती प्रजाती कुठल्या राज्यात सापडलेली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न बघूया. 2025 मध्ये उत्तर प्रदेशने आयोजित केलेल्या संस्कृती उत्सवाची थीम काय आहे? तर याचं उत्तर आहे हमारी संस्कृती हमारी पहचान. असं 2025 मध्ये उत्तर प्रदेशने आयोजित केलेल्या संस्कृत उत्सवाची थीम आहे, हमारी संस्कृती हमारी पहचान. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा चष्मा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पाकिस्तान. तर चष्मा अणुऊर्जा प्रकल्प कुठल्या देशामध्ये आहे? तर तो आहे पाकिस्तानमध्ये. पुढचा प्रश्न आठवा, अलीकडेच कोणत्या राज्याने संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद जिंकलेलं आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद कुठल्या राज्याने जिंकलं? उत्तर आहे पश्चिम बंगाल. नंतर बिझनेस रेडी बी रेडी हा कोणत्या संस्थेचा प्रमुख अहवाल आहे? उत्तर आहे जागतिक बँकेचा. तर बिझनेस रेडी किंवा बी रेडी जो आहे हा जागतिक बँकेचा एक प्रमुख अहवाल आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने विलो हा क्वांटम प्रोसेसर लॉन्च केलेला आहे? याचं उत्तर आहे गुगल. कोणत्या संस्थेने विलो हा क्वांटम प्रोसेसर लॉन्च केलेला आहे? गुगल. तर अशा प्रकारचे 10 प्रश्न आहेत. तुमच्या नोटबुकमध्ये पटकन तुम्ही हे नोट डाऊन करून घ्यायचं आहे आणि याची सतत रिव्हिजन करायचं आहे. उद्याचे व्हिडिओ यायच्या आधी तुमच्या याची सगळ्यांची रिव्हिजन जी आहे ती असली पाहिजे, म्हणजे प्रश्न उत्तर तुमचे GK टुडेचे जे असतील ते पाठ होऊन जातील, तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. एकदम पटकन तुम्हाला रिकॅप करून देतो मी. तर बघा, खालूनच आता वरती जाऊया. तर कुठल्या संस्थेने विलो हा क्वांटम प्रोसेसर लॉन्च केला? विलो हा quantum processor Google. Business ready हा जागतिक बँकेचा एक प्रमुख अहवाल आहे. संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद या पश्चिम बंगाल राज्याने जिंकलेला आहे. चष्मा अणुऊर्जा प्रकल्प पाकिस्तानमध्ये आहे. उत्तर प्रदेशने आयोजित केलेला संस्कृती उत्सवाचे थीम आहे हमारी संस्कृती हमारी पहचान. त्याच्यानंतर स्टेलेरिया बेंगालेन्सिस नावाची नवीन वनस्पती प्रजाती पश्चिम बंगालमध्ये आहे. तमू लोसार सण नेपाळमध्ये आहे, देशात साजरा केला जातो.
विवाद से विश्वास योजना ही कर आकारणी क्षेत्राशी संबंधित आहे आणि IIT Bombay या संस्थेने वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरिंज विकसित केलं. जगातील सर्वात वेगवान high speed train CR 450 prototype जो आहे हा चीन या देशानं अलीकडेच लॉन्च केलेला आहे. तर 10 प्रश्न आहेत, व्यवस्थित करा. जसे जसे व्हिडिओ पोस्ट होतील तसं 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 गोष्टी पुढे सरकतील आणि तुमचे रिव्हिजन सुद्धा पुढे पुढे व्हायला पाहिजेत. कुणीही विसरू नका. 2-3 वेळा व्हिडिओ रिवाईज करून सर्वांनी ऐका. चॅनलवरती नवीन असाल नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जी काही लढाई आहे तुमची स्वतःची लढाई आहे, ठीक आहे, त्याच्यामुळं अजिबात घाबरू नका आणि प्रयत्न करत राहा. यश एक ना एक दिवस तुम्हाला 100% मिळणार आहे. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.